तर चेंबूरमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. पोस्टल कॉलनीमध्ये गुडघ्याहून अधिक पाणी साचलेलं आहे. पाण्याच्या निचऱ्यासाठी पंप लावलेत महापालिकेनं, मात्र पाण्याचा निचरा जरी केला जात असला तरी जोरदार पाऊस बरसतोय. पावसाचा जोर अधूनमधून वाढतोय, त्यामुळे साचलेलं पाणी निचरा व्हायला थोडा वेळ लागतोय. 12:15 वाजताची दृश्य, गुडघ्याहून अधिक पाणी चेंबूरच्या पोस्टल कॉलनी परिसरामध्ये साचलंय. काही गाड्या पाण्याखाली गेल्या तर काही गाड्या बंदही पडल्या.
मुंबईत आज सकाळपासून सततधार पावसाची आहे रिमझिम सध्या सुरू आहे. मी सध्या चेंबूरच्या पोस्टल कॉलनीमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता अक्षरशः गुडघ्याहून अधिक आहे ते पाणी सध्या इथे साचलेलं आहे. उच्चभ्रू असलेली ही वस्ती आहे ती मानली जाते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंगले देखील आहेत, ते सध्या खाली गेले आहेत. बंगल्याच्या पहिल्या माळ्यापर्यंत हे देखील पाणी गेलेलं आहे. एका साईडला तुम्ही सोसायटी बघू शकता की या सोसायटीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात फर्स्ट फ्लोअरपर्यंत आहे त्यांचं पाणी गेलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या ठिकाणी या विभागात मोठ्या प्रमाणात पाणी साठा झालेला आहे. पालिकेने देखील इथे मोठ्या प्रमाणात पंप देखील लावलेले आहे, मात्र त्याचा काहीही फायदा झालेला नाही आपल्याला पाहायला मिळत आहे. शाळेतील मुलं असतील हे सध्या आता सध्या पाहायला गेलं तर आता सध्या घरच्या ठिकाणी यायला निघालेले आहे. शाळा देखील लवकर सोडण्यात आलेली आहे. दुपारच्या सत्राला देखील सध्या सुट्टी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र या विभागात तुम्ही पाहू शकता आहे सध्या आता पाणी साठा आपल्याला पाहायला मिळत आहे. मयूर राणे, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.